श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. एका ताईंची मला वारंवार एकच कमेंट्स येते की ताई, माझ्या सुनेचं माझं पटत नाही, माझा मुलगा माझा ऐकत नाही, यासाठी काहीतरी उपाय सांग. एका दादांची कमेंट्स आलेली आहे की ताई, माझी बायको माझं ऐकत नाही, यासाठी काहीतरी सांग. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेला आहे, खास माझ्या त्या मावशींसाठी, आईसाठी, ताईसाठी, दादासाठी. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा व्हिडिओ आहे, निश्चित करून पहा, निश्चित तुम्हाला इफेक्ट जाणवणार आहे. पहा, काही वेळेस काय होतं माहिती आहे का की समाजामध्ये आपल्याकडे भरभरून नॉलेज आहे, आपल्यालाही माहिती आहे, आपल्याकडे एक्सपिरियन्स आहे हेही आपल्याला माहिती आहे, तरीही आपल्याला डावललं जातं, तरीही आपल्याला हिनतेची वागणूक दिली जाते. आणि एका वेळ एक वेळ अशी येते की असं वाटतं, बाबा बस, किती सहन करायचं, किती हे करायचं, आता बस झालं, आता नाही, आता मी सहन नाही करणार, आता आर्या पार, असे विषय होतात. तर आपल्याला असं करायचं नाही आहे, आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप छान, अतिशय साधा सोपा आहे. दोन वस्तू सांगणार आहे, ह्या वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये ठेवायच्या आहेत आणि हा उपाय करून पाहायचा आहे. निश्चित जी व्यक्ती तुम्हाला त्रास देते, जी व्यक्ती तुमचं ऐकत नाही, ज्या व्यक्तीने तुम्हाला सळो की पळो करून सोडलेला आहे, जी व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देत नाही, जी व्यक्ती तुम्हाला कंटिन्यू पाण्यात पाहते, चार चौघांमध्ये जी व्यक्ती तुमचा अपमान करते, ही व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचेल, तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढे फिरेल, कोणी ना कोणी मध्यस्थी टाकून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल. अतिशय जालिम असा हा उपाय आहे, निश्चित एकदा करून पहा, निश्चित तुम्हाला याचा इफेक्ट जाणवणारच. परंतु व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे एकही एकही तुमची जी काही शंका आहे ती शंका राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, हा उपाय आहे. प्रथम सांगते उपायासाठी साहित्य काय लागणार आहे. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे दोन शाबित लवंगा, दोनच लागणार आहेत, परंतु शाबित लवंगा लागणार आहेत. तर शाबित लवंगा म्हणजे काय, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. शाबित लवंगा म्हणजे ज्या लवंगेला पुढे फूल असतं आणि एक बोंड असतं, तुटलेले फुटलेली नसते, तिला आपण शाबित लवंग असं म्हणतो. तर ह्या दोन शाबित लवंगा लागणार आहे आणि थोडंसं सैंधव मीठ लागणार आहे, किंवा काही ठिकाणी काळं मीठ असंही म्हटलं जातं. तर सैंधव मीठ किंवा काळं मीठ चालेल, अतिशय चिमूटभरच मीठ लागणार आहे. हे सगळं साहित्य घ्यायचं आहे आणि सगळं साहित्य घेऊन तुम्हाला कुठेही घरामध्ये बसलात तरी चालेल, देवघरात बसा, बेडरूममध्ये बसा, किचनमध्ये बसा, लिव्हिंग रूममध्ये बसा, हॉलमध्ये बसा, तुम्हाला किंवा तुमचं साधं घर कुठेही बसून तुम्ही हा उपाय करू शकता. याला जागेचं बंधन नाही, कुठेही करू शकता. हा उपाय कोणीही कुणासाठीही करू शकतं. एखादा मित्र तुमच्यापासून दुरावलेला आहे तर मित्रासाठी करू शकता, एखादी मैत्रीण तुमच्यापासून दुरावलेली आहे तर ती जवळ येण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त उपाय हा चांगल्या कामांसाठीच करा, कुणाला विनाकारण त्रास देण्यासाठी उपाय करू नका.
कारण काय होतं, ज्यावेळेस आपण इतरांचं वाईट चिंततो त्यावेळेस निश्चित प्रथम आपलं वाईट होतं, त्यानंतर इतरांचं होतं नाही होतं ते भगवंताला माहिती. परंतु निश्चित आपण सगळ्या गोष्टी चांगल्या होण्यासाठीच उपाय करणार आणि उपाय करायचे हे मी तुम्हाला सांगेल. तर पहा, सासू सुनांचं पटत नसेल तर सासू सुनाही एकमेकींसाठी हा उपाय करू शकतात. नवरा बायकोंचं पटत नसेल, बायको नवऱ्यापासून दूर गेलेले असेल, नवरा बायकोपासून दूर गेलेला असेल तर ते पुन्हा अट्रॅक्ट तुमच्याकडे होण्यासाठी, पुन्हा त्यांना मोहित करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय याच्यासाठी आहे की तुम्ही कोणीही असो तर त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय निश्चित तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, कसा करायचा आहे हे सांगणारच आहे. तर हे पहा, हा उपाय करताना कोणत्याही दिवशी जरी केला तरी चालेल, दिवसाचंही बंधन नाही, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. हा ह्याच दिवशी करा, त्याच दिवशी करा असं काहीही नाही, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं, हे सगळं साहित्य घ्यायचं, हे सगळं साहित्य घ्यायचं आणि ज्या दिवशी तुम्ही बोलणार आहात त्या समोरच्या व्यक्तीबरोबर, फक्त यामध्ये एकच अट आहे की तुम्हाला ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे त्या व्यक्तीबरोबर तुम्हाला प्रत्यक्ष रूपाने म्हणा किंवा फोनद्वारे तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर, समोरच्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे किंवा संवाद साधायचा आहे. समजा तुम्हाला तुमचे बॉस आहेत, कलिग आहेत, ते त्रास देत आहेत, ते नको नको करत आहेत, ते तुमचं ऐकत नाही, तर ते त्यांनी जर तुमचं ऐकावं असं वाटत असेल तर तुम्ही हे सगळं जे साहित्य आहे हे घेऊन ऑफिसमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही त्यांच्याबरोबर घरातून फोनवरती जरी बोलणं शक्य असेल तर फोनवरही बोलूनही तुम्ही हा उपाय करू शकता. त्या दोन लवंगा घ्यायच्या, लवंगा घेऊन काय करायच्या, मिठामध्ये नकळत अशा बुडवायच्या, थोड्याशाच बुडवायच्या, म बुडवायच्या आणि तुमच्या उजव्या हातावरती तुम्हाला त्या लवंगा ठेवायच्या, लवंगा ठेवायच्या, मूठ बंद करायची. मूठ बंद करून तुम्हाला काय बोलायचं आहे पहा, तुम्हाला असं बोलायचं आहे. आता समजा मी उपाय करत आहे एखाद्या माझ्या मैत्रिणीसाठी, समजा मा समजा माझ्या मैत्रिणीचं नाव आहे शीतल, तर मी काय म्हणणार आहे की शीतल तू माझ्याकडं परत ये, तू माझ्याकडं परत ये, आपली मैत्री पूर्वीसारखी खूप छान होईल, आपल्या मैत्रीमध्ये खूप छान असं बॉन्डिंग निर्माण होईल आणि आपली मैत्री इतरांना काहीतरी संदेश देऊन जाईल अशी आपली मैत्री आहे. आपल्या मैत्रीमध्ये पूर्वीप्रमाणे सर्व हसत खेळत आणि खूप छान असं होणार आहे. प्लीज तू माझ्याकडं परत ये, प्लीज तू माझ्याकडं परत ये. Thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड असं म्हणायचं आहे. असं म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ही जी लवंग आहे ही लवंग तुम्हाला तुमच्या तोंडात धरायची आहे आणि ती जी म्हणजे आता माझी मैत्रीण शीतल, तर मी काय करणार, मी शीतलला कॉल करणार, शीतलबरोबर बोलणार, का तर ती माझ्या जवळपास नाही, ती खूप लांब राहते, पण मला ती माझ्या जवळ हवी आहे, पुन्हा ती माझ्या संपर्कात हवी आहे, म्हणून मी तिला ही लवंग तोंडात ठेवणार, तोंडात दोन्ही लवंगा एकाच बाजूला ठेवायच्या आहेत, तोंडात ठेवणार, तिला कॉल करणार आणि तिच्याबरोबर बोलणार. काही एक दोन शब्द जरी म्हटलं बोललं तरी पण खूप झालं. हा उपाय तुम्हाला पंधरा सॉरी आठ दिवसातून एकदा करायचा आहे, महिन्यामध्ये चार वेळा पाच वेळा होईल तर करायचा आहे.
हा उपाय केल्याच्या नंतर ना तुम्हाला लगेच शंभर टक्के म्हटलं तरी काही जणांना इफेक्ट जाणवेल, कारण त्याच्या पॉझिटिव्ह वेव्स किती आहेत यावरती हा म्हणजे हे डिपेंड करतं की बाबा रे ती व्यक्ती तुमच्याकडे कधी अट्रॅक्ट होणार आहे. काहींना पन्नास टक्के इफेक्ट जाणवेल, काहींना नव्वद टक्के जाणवेल, काहींना दहा टक्के जाणवेल, काहींना एकच टक्का जाणवेल. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, तुमची याची पॉझिटिव्ह वेव्हची पॉवर किती आहे, तुमची म्हणजे मनाची इच्छा किती प्रग प्रबळ आहे याच्या प्रबळ आहे याच्यावरती डिपेंड असतं. तर हा झाला मैत्रिणीसाठी उपाय. आता समजा तुम्हाला सासूसाठी करायचा आहे तर तुम्ही काय करणार, त्या दोन लवंगा हातामध्ये घेणार, एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करायचा. पुन्हा सांगते, एका व्यक्तीचं पूर्ण हे झालं म्हणजे महिनाभराची एक्केचाळीस दिवसाची तुम्ही सेवा केली, एक्केचाळीस दिवसाची तुमची ही सेवा पूर्ण झाली, एक्केचाळीस दिवसाची सेवा पूर्ण झाल्याच्या नंतरनं एक्केचाळीस दिवस म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल की फक्त तुम्ही आहे ना किती आठवड्यातून एकदा, आठवड्यातून एकदा म्हणलं तर महिन्यामध्ये चार वेळा होतात. तर फक्त तुम्ही दोन महिने हा उपाय करून पहा. दोन महिने म्हणजे प्रत्येक आठवड्यात एकदा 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 असं फक्त दोन महिने उपाय करून पहा. तुमची दोन महिने करायची पण तुम्हाला गरज नाही पडणार, एका महिन्यातच तुम्हाला इफेक्ट जाणवून, म्हणजे चार याच्यात किंवा तीन याच्यातच तीन आठवड्यामध्येच तुम्हाला ती जी व्यक्ती आहे ती तुमच्या मागं पुढे फिरताना जाणवेल. तुम्हाला कंटिन्यू कॉल करून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करेल किंवा तुम्हाला चार चौघांमध्ये मान सन्मान देण्याचाही निश्चित प्रयत्न करेल किंवा ती तुम्हाला निश्चित मान सन्मान देईल. आता सासूसाठी करताय, सासू तर घरातच असणार आहे साहजिक, किंवा ज्यांची सासूबाई घरात नाही आहे म्हणजे बाहेरगावी राहतात, तुम्ही बाहेरगावी राहतात, सासूबाई गावी आहेत, तर तुम्ही सासूबाईंसोबत फोनवरती बोलू शकता. पहा, सासू ही आईच्या ठिकाणी असते. जसं आपण आपली आई जरी आपल्यावरती रुसली तरी पण आपण दुसऱ्या क्षणी किंवा त्याच दिवशी म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी आपण आईला फोन करून काय गाई काय करते असं म्हणतो. त्याचप्रमाणे तुम्हाला हा लवंगेचा उपाय करायचा आहे. लवंग मिठामध्ये बुडवा, त्यानंतर ना तोंडामध्ये ठेवा, एका साईडला ठेवा आणि तोंडामध्ये ठेवून तुम्ही सासूबाईंना कॉल करा किंवा घरात असेल तर त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करा. आणि बोलून झाल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, पहिल्या पण म्हणजे मैत्रिणीसाठी जो सांगितलं त्यामध्ये पण तुमचं बोलून झालं, बोलून झाल्याच्या नंतर ना त्या लवंग जी लाळ आहे ती लाळ गिळून घ्यायची आणि ज्या दोन लवंग आहेत ह्या लवंगा चावायच्या नाही, खायच्या नाही, गिळायच्या नाही, त्या काढायच्या आणि बाहेर कुठेतरी ह्या लवंगा फेकून द्यायच्या आहेत. लवंगा खायच्या नाहीत, फक्त त्याची जी पॉझिटिव्ह लाळ तयार झालेली आहे ही लाळ तुम्हाला फक्त गिळून घ्यायची आहे, हे लक्षात ठेवा. असा हा उपाय, ते ही लवंग तोंडात ठेवायची, सासूबाईंबरोबर बोलायचं. बोलल्याच्या नंतर सॉरी प्रथम सांगायचं राहिलं, लवंग हातात घ्या, हातात घेऊन तुम्हाला ती लवंग जे सांगते ते बोलायचं आहे की सासूबाई तुम्ही माझ्याबरोबर माझ्याकडे पुन्हा परत या, माझ्या मी म्हणेल तसं करा, मीही तुम्ही म्हणाल तसं करा आणि आपल्या घरामध्ये पूर्वीसारखं सुखाचं आनंदाचं वातावरण तयार होईल, आपल्या दोघींचा बॉन्ड खूप छान होईल आणि आपलं नातं पहिल्यासारखं पूर्ववत होईल, आपलं नातं जगाला संदेश देणारं नातं तयार होईल. सासूबाई तुम्ही माझ्याकडे परत या, परत या, परत या. Thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड किंवा thank you universe, thank you universe, thank you universe.
असं म्हणायचं आहे. असं म्हणून नंतर तोंडामध्ये त्या लवंगा ठेवायच्या आणि त्यांच्याबरोबर बोलायचं. बोलून झालं का त्या लवंगा फेकून द्यायच्या. आता बॉससाठी बॉससाठी सुद्धा ह्या सेम पद्धतीने करायचं. लवंगा बुडवायच्या, हातामध्ये घे मिठामध्ये बुडवायच्या, नंतर हातामध्ये घ्यायच्या. बॉसचं नाव माहिती असेल तर बॉसचं नाव घ्या, बॉसचं नाव नसेल माहिती तर फक्त बोलायचं की सर तुम्ही तुम्ही जसं म्हणाल तसं मी वागायला तयार आहे, मी जसं म्हणाल तसं तुम्ही वागण्याचा प्रयत्न करा. आपलं जे रिलेशन आहे ते पहिल्यासारखं पूर्ववत होऊ द्या. आपलं जे काही बॉन्डिंग आहे ते खरंच खूप छान आहे आणि आपलं बॉन्डिंग अजून सुधरेल की जगातील सर्वजण किंवा आपल्या ऑफिसमधील सर्वजण आपला काहीतरी हे घेतील, आपला काहीतरी आदर्श घेतील आणि आपल्यासारखं वर्तव करतील. आणि thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड, thank you ब्रह्मांड असं बोलायचं. ह्या लवंगा तोंडामध्ये ठेवायच्या, बॉसला फोन करायचा किंवा ह्या लवंगा ऑफिसमध्ये घेऊन जा, ऑफिसमध्ये घेऊन जाऊन हा उपाय करा, तोंडात ठेवा आणि बॉसबरोबर बोलायला जा. पहा बॉस तुम्हाला हे इतकं छान वागणूक देईल, इतकं छान तुमचं सर्व काही ऐकेल की तुमच्या इशाऱ्यावरती नसेल. अगदी तुम्हाला तुम्हाला प्रत्येक गोष्टीत तुम्हाला इन्व्हॉल्व करून घेईन किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचा सल्ला मागेल की बाबा रे खरंच का रे, असं असतं का रे. आता समजा मी आणि माझे बॉस एक्स वाय झेड आहे, तर ते मला मी हा उपाय केला तर कंटिन्यू म्हणणार, सोनल खरंच का गं, हे असं आहे का गं, तुझ्या काही लक्षात येतं का गं, हे असंच करायचं. म्हणजे असं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की प्रत्येकजण तुम्हाला मानसन्मान देईन, प्रत्येकजण तुमच्या इशाऱ्यावरती नसेल. तुमचे न रक्ताचे नाते असतील किंवा मैत्रीचे नाते असतील किंवा कलिक कलिक बॉसचे नाते असतील तर ते संबंध नाते संबंध सुधारण्यास मदत होईल. किंवा सासूसुनांचं नातं असेल, नवरा बायकोचं नातं असेल किंवा मित्रपरिवारातील नातं असेल तर ते संबंध पुन्हा पूर्ववत होण्यास मदत होतील. त्यासाठी हा उपाय आहे. निश्चित उपाय करा, निश्चित तुम्हाला याचा इफेक्ट जाणवणार आहे. पहा बहुतेक वेळा आपण म्हणतो ना रे बाबा रे याच्याकडे तर काही नॉलेज नाही, याचं तर शिक्षणही नाही, तरी याच्या मागं एवढी लोकं कशी फिरतात, हा नक्की काय करतो, याच्याकडे काही जादू आहे का काय, हा असं काहीतरी करतो की लोक याच्या मागे पुढे फिरतात, त्याचा सल्ला मागतात, त्याच्याकडे तर झिरो नॉलेज आहे किंवा झिरो एक्सपिरियन्स आहे, तरी लोक यालाच इज्जत का देतात. तर त्याचे ह्या भाग्यरेषा आहेत त्या तर प्रबळ असतीलच, परंतु हे छोटे मोठे तोडगे जे आहेत हे सर्वजण करत असतात, फक्त आपल्याला माहिती नसतं आणि कोणी हे तोडगे सांगतही नाही. म्हणून हे उपाय आपणही करायचे आहेत आणि आपणही आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती आहे ती साधून घ्यायची आहे. आपणही आपलं जे काही स्थान आहे, जे वर्चस्व आहे ते वाढव वाढवायचं आहे. तर पहा अतिशय छान अशी माहिती तुम्हाला सांगितली. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. वस्तू तोंडात ठेवायची आणि फक्त टाकून द्यायची, लाळ गिळायची आहे, लवंगा खायच्या नाहीत. पुन्हा सांगते, झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि सर्वात महत्त्वाचं, पिरियड, सुतक, विटाळ जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. इथं याला कोणतंही बंधन नाही, जागेचं बंधन नाही, विटाळ, सुतक, मासिक धर्म याचंही बंधन नाही. कुठेही कधीही कोणीही हा उपाय करू शकतं. अगदी तरुण वर्गापासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही उपाय करू शकतं. निश्चित करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. भरभरून प्रेम देत आहात, प्रतिसाद देत आहात, असाच देत राहा. झालेली सेवा पुन्हा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.